Welcome back a mini blog. कशा आहात तुम्ही सगळे? आता आली होती मी ऑफिसला, तिथूनच हा व्हिडिओ स्टार्ट केला. चहा पिऊन झाला आणि लक्षात आलं देवपूजा करायची. उठली आणि देवपूजा करायला गेली आणि ही बघा माझी देवपूजा झालेली आहे. कसं आहे आमचं मंदिर? हे आहेत आमच्या ऑफिसमधले नवीन मेंबर. त्यांचंसुद्धा पाणी चेंज केलं आणि त्यांना खायला दिलं. ऑफिसमधून वेळ काढून आली होती गणेश मार्केटला. अगदी आमच्या ऑफिसच्या जवळच आहे. तिथेसुद्धा गणपतीचं खूप छान मंदिर आहे. म्हणजे तिथेसुद्धा दर्शन करून घ ऑफिसला जावं. गणपती बाप्पांचं खूप छान दर्शन झालं. दुपार असल्यामुळे जास्त गर्दी नव्हती. आता मी परत चालली ऑफिसमध्ये. सुटलं होतं ऑफिस म्हणून चालली होती घरी. तेवढ्यामध्ये हे ट्रॅफिक आणि हे खड्डे. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे हेच कधी कधी समजत नाही. घरी आली, फ्रेश झाली, देवाला नमस्कार केला आणि आजच्या स्वयंपाकात होतं कोथिंबीरची वडी, भात आणि डाळ. डाळ अगदी श्रीला आवडते तशीच बनवली होती. हे आहे माझं आत्ताचं जेवण. जेवण वगैरे घेतलं, किचन कट्टा आवरला आणि भांडी घासून घेतली. भांडी घासून झाल्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर. तिथे होता एक छोटासा फंक्शन. आमच्या सोसायटीच्या आवारामध्ये सुद्धा गणपतीची प्रतिष्ठापना केली होती. तिथेच हा छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. सगळ्या लहान मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं. आमच्या श्रीनेसुद्धा डान्स केला बरं का. कार्यक्रम संपता संपता बारा वाजले. आता चालले घरी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good night.